कोल्हापूरमध्ये आज दोन महत्त्वाचे आंदोलनं होणार आहेत. hasan mushrif यांच्या घरासमोर कंत्राटी वीज कामगारांकडून ठिय्या आंदोलन केलं जाणार आहे. तर कोल्हापुरातील शहरातील रस्त्याच्या दुरवस्थेविरोधात ठाकरेंच्या शिवसेनेकडून मोर्चा काढला जाणार आहे. प्रतिनिधी शेखर पाटील यांच्याकडून अपडेट्स घेऊया. शेखर, दोन्ही हे जे आंदोलन आणि मोर्चा होणार आहे त्या संदर्भातले काय तपशील आहेत, याबाबत नेमकं सध्या कोल्हापुरात काय घडतंय?
रिद्धी, खरं तर कंत्राटी कर्मचाऱ्यांचं हे आंदोलन जे आहे ते पालकमंत्री hasan mushrif यांच्या घरासमोर कागल येथील निवासस्थानी करत हे आंदोलन जे आहे ते होणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या सगळ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांची एकच मागणी आहे की आम्हाला सेवेमध्ये कायम करा आणि याच मागणीसाठी खरं तर हे सगळे आंदोलक गेल्या अनेक वर्षांपासून लढा देतात आणि आज राज्यभरातल्या अनेक मंत्र्यांच्या घरासमोर हे आंदोलन होणार आहे, ज्यापैकी कोल्हापुरातील पालकमंत्री hasan mushrif यांच्या निवासस्थानासमोर देखील हे ठिय्या आंदोलन कर्मचारी करणार आहे. तर दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेकडून देखील कोल्हापुरातील खड्डेमय रस्त्यांविरोधात आता आवाज उठवला जातोय.
जी
आज कोल्हापुरातल्या रंकाळा टॉवर या ठिकाणी आंदोलन जे आहे ते केलं जाणार आहे. खड्डेमय रस्ते जे आहेत त्या खड्डेमय रस्त्यांना घेऊन तर तर हे आंदोलन जे आहे ते केलं जाणार आहे. यापूर्वी देखील अनेक आंदोलन कोल्हापूरमध्ये कोल्हापूरच्या खराब रस्त्यांबाबत झालेली आहेत, मात्र आज शिवसेनेचं देखील हे आंदोलन जे आहे ते हटके पद्धतीचं असेल अशा पद्धतीने सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे नक्कीच आजचं हे दोन्ही आंदोलन जे आहे ते कोल्हापूरच्या दृष्टीने महत्वाचे आहे. एकीकडे पालकमंत्र्यांच्या घरासमोरचं वीज कर्मचाऱ्यांचं आंदोलन आणि दुसरीकडे कोल्हापुरातील खड्डेमय रस्त्यांसाठी शिवसेनेचं आंदोलन, ही दोन्ही आंदोलन आज कशा पद्धतीने असणार हे पाहणं गरजेचं आहे.
जी निश्चित शेखर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.